Rok-Thok News मध्ये आपले स्वागत आहे. मी संपादक सय्यद हबीब. कवठा येथील महात्मा बसवेश्वर चौकात मागील चार दिवसापासून सुरू असलेल्या साखळी उपोषण तहसीलदार रामेश्वर गोरे यांच्या आश्वासनानंतर अखेर मागे घेण्यात आले आहे. पूरप्रवाह क्षेत्रातील सखल भागात दरवर्षी पूर पाणी शिरून होणाऱ्या त्रासामुळे पुनर्वसनाची मागणी गतिमान करण्यासाठी गावकऱ्यांनी हे उपोषण छेडले होते. तहसीलदार रामेश्वर गोरे यांनी स्वतः उपोषणस्थळी भेट देत नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. पुनर्वसनाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून लेआउट मंजूर करण्यात येईल आणि फ्लॅटचे वाटप तातडीने होईल, असे आश्वासन त्यांनी दिले. त्यानंतर गावकऱ्यांनी उपोषण मागे घेतले. यावेळी सरपंच प्रतिनिधी शिवकुमार देशमुख, ओमप्रकाश देशमुख, मंडळ अधिकारी बालाजी कुराळे तसेच उपोषणकर्ते भुजंग देशमुख, शंकर स्वामी, बालाजी देशमुख, मोहन कांबळे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सोबत पाहत रहा सत्य, तडाखेबाज आणि थेट बातमी.